श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे एक्कावन्न, गजानन बाबा एक आत्मकथन, भाग एक. जय गजानन. गजानन महाराजांविषयीचे हे अनुभव वाचत असताना, ऐकत असताना, लोकांना सांगत असताना माझ्या मनात राहून राहून येत होतं की आपण आपला अनुभव लोकांना कथन करावा का? ते यासाठी की मला स्वतःला असं वाटतं की माझा अनुभव हा अनुभव तर आहे, पण त्याहीपेक्षा ते माझ्या मनातील गुरुचिंतनाचं आत्मकथन आहे. तो एक अनुभव नाही तर ती अनुभवांची शृंखला आहे. मी दहावीत असताना मला गजानन बाबांनी हाताशी धरले. तो आज मी दोन मुलांची आई आहे. नित्य नियमानं आजही महाराजांचं अस्तित्व सभोवताल जाणवतंय. त्यातून अगदी थोडं काही इथे मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. हे मी तीन भागातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला असं वाटतंय की हे तीनही भाग पूर्ण वाचून होतील तेव्हाच माझ्या पूर्ण सांगण्याचं आकलन होईल. उदाहरणार्थ आपण गजानन विजयच्या नवव्या अध्यायात वाचतो, गोविंद बुवांचा घोडा रात्रीतून समर्थांनी शांत केला तेव्हा तिथे फक्त गोविंद बुवा होते, अन्य कुणालाही त्याविषयी काहीही माहिती नव्हतं. म्हणून गोविंद बुवा दुसरे दिवशी कीर्तनाला घोडा घेऊन गेले तेव्हा लोकांना समजलं घोडा शांत झाला आहे. त्याचप्रमाणे मला वाटतं की माझ्या मनाच्या घोड्याचे लगाम गजानन बाबांनी हाती धरले हे स्पष्ट करण्याचा माझा प्रयत्न तीनही भागांच्या मांडणीनंतर मी कदाचित पूर्ण स्पष्ट करू शकेन. मी समृद्धी जोशी. मी अगदी लहानपणापासून माझ्या आई-वडिलांना गजानन महाराजांचं करताना पाहिलंय. दोन हजार एकमध्ये मी दहावीची परीक्षा दिली. आता निकाल घोषित होईपर्यंत माझ्याजवळ भरपूर वेळ होता. माझ्या मनात आलं, आई वडील वाचतात तशी आपण पोथी वाचावी का? मी वडिलांना पोथीविषयी विचारलं. त्यांनी मला पोथी म्हणजे काय, त्या पोथीचं महत्त्व समजावून सांगितलं. त्यांनी मला तेव्हाच माझं वय लक्षात घेता लहान पोथी हाती देऊन ही वाच असं म्हटलं. ते म्हणाले, यातून तुला महाराजांची ओळख होईल, गजानन बाबांची ओळख होईल. हे कुठेतरी कानात शिरलं, पण ती ओळख चांगलीच घनिष्ठ होणार याची मला तेव्हा कल्पना नव्हती.
मी माझ्या मनात निर्धार केला की मी या पोथीची एकवीस दिवसात एकवीस पारायणं करणार. दुसऱ्याच दिवशी गुरुवार होता. मी आंघोळ करून पारायणास सुरुवात केली. लगातार एकवीस दिवस झालेत. माझ्या मनाला प्रसन्न वाटत होते. एकविसाव्या दिवशी एकविसाव्या पारायणात एकविसावा अध्याय सुरू झाला. तो संपता संपता मला अचानक ग्लानी आली आणि मी तिथेच आसनावर गाढ निजले. पायांची मांडी मी मात्र निजलेली आणि छातीवर पोथी दोन्ही हाताने धरलेली. अन सुरू झाला माझा स्वप्न दृष्टांत. एक औदुंबराचं खूप मोठं झाड. त्या झाडाच्या पारावर एक पोक्त आणि प्रेमळ गृहस्थ बसलेले आहेत. त्यांनी मला हाक मारून जवळ बोलवलं. म्हणाले, ये बैस बेटा बाजूला. त्यांनी मला विचारलं, बाळ कसं वाटतंय तुला पोथीची एकवीस पारायणं पूर्ण करून? मी म्हणाले, मला खूप छान आणि शांत वाटतंय. मी विचारलं, बाबा तुम्ही कोण? त्यावर ते म्हणाले, ज्याच्या पोथीची पारायणं केलीस त्यालाच नाही ओळखलंस? मग म्हणाले, बाळ तुझे काही प्रश्न असतील तर विचार. मग मी त्यांना काही विचारलं, त्यांनी त्याचं उत्तरही दिलं. शेवटी मी त्यांना एक प्रश्न केला, महाराज गुरुमंत्र कसा मिळू शकेल मला? त्यावर त्यांनी माझ्याकडे पाहून स्मितहास्य केलं आणि कान इकडे कर असा इशारा केला. त्यांनी माझ्या कानात एक मंत्र दिला आणि म्हणालेत की मी तुला कान मंत्र दिला आहे, त्याचा तू रोज जप कर, या मंत्राला सिद्ध कर, हाच तुझा गुरुमंत्र आहे. आजपासून मी तुला माझी शिष्या म्हणून स्वीकारलं. जेव्हा केव्हा मनापासून तू माझं स्मरण करशील तुला मार्गदर्शन अवश्य मिळेल. असं म्हणून ते अदृश्य झाले आणि मला जाग आली. मी पारायण पूर्ण करून वडिलांना झालेला प्रकार सांगितला. मी केलेल्या वर्णनानुसार त्यांनी मला महाराजांचा एक फोटो दाखविला. मी तो फोटो छातीशी धरून नंतर कपाळास लावून गजानन बाबांना वंदन केलं. वडील म्हणाले, बेटा तू धन्य आहेस, असा अनुभव हजारातून एखाद्याला येईल. त्यांचं ते वाक्य ऐकून माझा आनंद द्विगुणित झाला. मला गुरुमंत्र मिळाला होता. अर्थात याचा रोज जप करीत जा हा संदेश आता महत्त्वाचा होता. गजानन बाबा रोज आठवीत राहणं, त्यासाठी त्यांचं नाम घेणं ही जबाबदारी आता माझ्यावर आली होती. माझं दहावीचं वय हे तसं अगदी लहान नसलं तरी अशा आध्यात्मिक गोष्टींच्या दृष्टीने पाहता फारसं मोठंही नव्हतं.
त्यामुळे मनापासून स्मरण केल्यावर मार्गदर्शन मिळेल हे असलं तरी त्यासाठी सतत अनुसंधानात राहून नामजप आवश्यक आहे, हे त्या वयात कळण्यासारखं नव्हतं. त्यामुळे गुरुमंत्र मिळाला आहे, मी गजानन बाबाची शिष्या हे जरी खरं तरी कुठेतरी आतमध्ये वाटत होतं की मला खरंच मार्गदर्शन मिळणार, मला खरंच साह्य मिळणार? पण या प्रश्नांचं उत्तर दोन वर्षातच गजानन बाबांनी मला दिलं. एक चित्तथरारक अविस्मरणीय असा अनुभव, आयुष्याला कलाटणी देणारा अनुभव मी बारावीत असताना मला आला. आज सांगायला छान वाटतो, पण अनुभवायला फार कठीण तो अनुभव, कलाटणी देणारा असं मी म्हटलं खरं, पण कलाटणी खरं तर दहावीतच मिळाली. बारावीत गजानन बाबांनी आयुष्यात एक नवीन दालन उघडून दिलं. त्या दालनात मी काय पाहिलं ते आपण पाहू पुढील भागात. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ समृद्धी जोशी, नागपूर यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.